साहेब नमस्कार. Washim Khabar Awaaz Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपल्या संस्थेच्या माध्यमातून जे रोगनिदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या ठिकाणी अमोलजी पाठणकर पण या शिबिराच्या उद्घाटनासाठी येणार आहेत. आपण आपल्या संस्थेबद्दल आणि आपल्या परिसराबद्दल माहिती द्यावी अशी एक विनंती आहे.
हे रोगनिदान शिबिर दत्ता मेघे साहेबाचे कॉलेज जे आहे हॉस्पिटल, त्यांच्या माध्यमातून आम्हाला त्यांनी निमंत्रित केलं की तुम्ही तुमच्या संस्थेवर हे रोगनिदान शिबिरचं आयोजन आम्हाला करायचं आहे. तर त्या दृष्टीनं एक तुम्हाला सांगतो पत्रकार साहेब, आम्ही अकरा कॅम्प इथे घेतले नेत्रदान शिबिराचे.
अच्छा.
अकरा वर्ष मी सार सारखं इथे कॅम्प घेत गेलो. साधारणतः एका कॅम्पमध्ये शंभर से ते सव्वाशे लोक रुग्ण तपासणी आणि शस्त्रक्रिया आम्ही मोफत त्या ठिकाणी करत आलो. दोन वेळचं जेवण, एक वेळचा नाश्ता आणि चहापान हे सगळं आम्ही करत होतो. या संस्थेनं साधारणतः गोरगरीब लोकांसाठी खूप काम केलं आणि सतत तेही आता चालूच आहे. आता हे रोगनिदान शिबिर आयोजित केलं. वास्तविक पाहता आमच्या संस्थेपेक्षा या तालुक्यात, या जिल्ह्यात मोठमोठ्या संस्था आहेत, परंतु त्यांनी आमचीच निवड केली आणि चांगल्या तऱ्हेनं गोरगरिबाची सेवा आमच्या हातून व्हावी असं आमच्या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व आमच्या शिक्षक वर्गाचं हे त्यांचं ब्रीदवाक्य आहे आणि म्हणूनच आम्ही हे कार्यक्रम यशस्वीरित्या आयोजित करत आहोत. राहिला प्रश्न खर्चाचा वगैरे, तर साधारणतः वर्गणी करून हा भाग आम्ही सांभाळून घेतो. तर या ठिकाणी आम्ही प्रचारही खूप केला, पॉम्पलेट काढले, पत्रिका काढल्या आणि सगळ्यांना त्या गोष्टीचं माहिती आम्ही देत आहोत.
दिली आहे आणि तसं सहकार्य पेशंट मंडळीचं आम्हाला जर झालं तर आम्ही आम्ही आमचं जे वैचारिक दृष्टिकोन आहे तो आम्ही पूर्ण करण्याच्या विचारात आहोत.
मानोली परिसरात जे अटॅच खेडे आहेत याची जवळपास मिनिमम लोकसंख्या किती असेल?
संख्या दहा ते पंधरा हजार लोक वस्ती असते.
अच्छा, पंधरा हजार वस्तीतनी हा आज आजचा जो कॅम्प आहे ह्या आपल्या मार्गदर्शनाखाली आणि बाकीच्या मंडळींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम निश्चितच पार पडेल, त्यात काही शंका नाही.
हो.
कारण परिसरात संपूर्ण गर्दी जमलेली आहे, ग्रामीण भागातील बरीच काही जनता इथं उपस्थित झालेली आहे आणि विशेष करून शेतकरी वर्गासाठी हा रोज मजुरादारासाठी हा जो कार्यक्रम आपण उप हा इथं आयोजित केलेला आहे उत्कृष्ट.
हो. हो.
कारण सध्याच्या परिस्थितीतनी खूप मोठं एक ऊन आणि सर्दीचं एक वातावरण निर्माण झालेलं आहे. थंडी बऱ्याच प्रमाणात, पाऊसही पडलेला आहे काही दिवसापूर्वी, त्यामुळे परिसरात दवाखान्यात पेशंटची गर्दी वाढलेली आहे.
हो.
आणि हा जो आजचा जो कार्यक्रम आहे तुम्ही घेतलेला, या कार्यक्रमाच्या माध्यमातून निश्चितच फायदा होईल. या ठिकाणी आज अमोलजी पाटणकर यांचं एक सत्काराचं आपल्या संस्थेच्या वतीनं आयोजन केलेलं आहे, त्याच्याबद्दल काय सांगणार आपण?
त्यांचा हो. पाटणकर साहेबाचे आणि माझे घरगुती संबंध आहेत, ते आताचे नाहीत, खूप वर्षापासूनचे आमचे संबंध आहेत.
अच्छा,
तर आम्हाला ते अतिथी आप आम्हाला आले पाहिजेत अशी आमची इच्छा होती आणि त्यांनी होकार दिला आणि ते जवळपास एक अर्ध्या तासात ते इथे दाखल होती आणि त्यांचं आम्हाला नेहमीच माझी त्यांना मदत राहिली आहे आणि त्यांची मदत मला भरपूर मिळून राहिली आहे.
निश्चितच आपण राजकारणात एक ध्रुवतारा म्हणून गेली कित्येक वर्षापासून काम करता.
हो.
आपल्या कारकिर्दीत चांगले मोठमोठे नेते, मंत्री आणि विशेष करून तुमची जे राजकीय पटलावर जी पकड होती ती खूप सुंदर आणि चांगल्या चांगल्या पद्धतीने होती.
हो.
आर आर पाटील असो, नाथा पाटील असो, खडसे साहेब असो, विशेष म्हणजे खडसे साहेबाचं आणि तुमचं तर खूप एक जीवा जीवाभावाचा आणि जवळचे संबंध होते आणि चांगल्या पद्धतीनं तुम्ही कार्यही त्यांच्या माध्यमातून केले आणि करून घेतले.
हो. जवळचे संबंध आहे.
तर एक तुमची वेगळ्या पद्धत ग्रामीण भागात असून असूनही तुमची एक छबी एक वेगळ्या पद्धतीची असल्यामुळे या परिसरातील जनतेचंही तुमच्यावर प्रेम आहे.
हो हो. हो. हो.
परंतु यापुढची काही भूमिका आपण आखलेली आहे का?
पुढची भूमिका या ठिकाणी असं वाटते कॉन्व्हेंट सुरू करावं, परंतु आम्हाला एक वर्ष दोन वर्ष आम्ही सुरू केलं, परंतु आम्हाला त्याचा काही रिझल्ट चांगले भेट भेटले नाहीत.
अच्छा, नाही, कॉन्व्हेंट जर चालू झालं तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना निश्चितच फायदा होईल. कारण आज परिस्थिती अशी आहे की बऱ्याच संस्थेत, बऱ्याच शाळेत लूट होऊन राहिलेली आहे विद्यार्थ्याची. शिक्षण हा एक शिक्षण नसून हा बाजार झालेला आहे. याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
बाजार <laughs> बाजार झाला. आमच्या इथं बाजार नाही आहे बाकीच्या ठिकाणी. आता बाकीच्या ठिकाणचं काय बोलावं आपण.
नाही नाही असं वैयक्तिकरित्या आपण म्हणत नाही, परंतु कसं झालेलं आहे आमच्या दृष्टिकोनातून आम्ही जेव्हा जेव्हा बाहेर फिरतो आणि जेव्हा जेव्हा पालकवर्ग आम्हाला काही सांगतात त्या दृष्टिकोनातून आणि ट्युशनच्या माध्यमातून जी विद्यार्थ्याची पिळवणूक होत आहे याच्याबद्दलही बरीच काही चर्चा होते.
हो. हो.
परंतु आपल्यासारख्या राजकीय कार्य करणाऱ्या व्यक्तीने जर याच्यावर जर आपण जर भर दिली तर मला असं वाटतं की खरोखर आपण काहीतरी एक वेगळ्या पद्धतीनं काम करू. कारण तुमच्या परिसरात जे विद्यार्थी घडून राहिलेले आहेत, कारण इथला मी एक अनुभव घेतलेला आहे यावर्षी, परंतु एक चांगलं वाटलं म्हणून आपल्या संस्थेशी जी एक आपुलकी निर्माण झालेली आहे आणि ग्रामीण भागातील जे पालकवर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे, मजूर वर्ग आहे, यांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून खरोखर फायदा होत आहे, त्यात काही दुमत नाही.
हो. हो.
परंतु आपण जसं कॉन्व्हेंटचं सांगितलेलं आहे, तुमचं राजकीय पटलावर खूप चांगलं वर्चस्व आहे आणि आज बी तुम्हाला वरची मंडळी मानतात, मग कोणत्याही पक्षाचं असो, कारण तुम्ही निपक्षपाती कार्यक्रम आतापर्यंत काम केलेला आहे.
हो. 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 हो.
परंतु वेगळ्या पद्धतीनं ग्रामीण भागात काही होऊ शकेल का आज या मानोली सर्कलमध्ये? कारण इथं संत गाडगे महाराज पुरस्कार तुमच्या गावाला मिळालेला आहे आणि ही एक खूप पूर्वीची गोष्ट आहे आणि आता तर बरं तुमची त्यावेळेची खूप मेहनत होती, त्याच्याबद्दल आपण काय सांगणार?
होऊ शकतो. हो. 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 आता खरं म्हणजे ग्रामीण भागात आपली संस्था उभी झाली तर लोकांना त्याचा काही ना काही ना काही त्याचा मोबदला मिळाला पाहिजे, त्यांना मदत मिळाली पाहिजे. हाच आमचा स सर्व दृष्टिकोन आमच्या त्याच्यासोबत आहे आणि आम्ही तशा पद्धतीनं आम्ही काम करण्याचा प्रयत्न चालू आहे. आता सरकार ते कोणतंही येवो, आम्ही काही सरकारचं भांडण आमचं नाही. आम्ही लोकांच्या सेवेसाठी आम्ही आमचं काम सातत्यानं आमच्या सर्व सहकार्याच्या मदतीनं आम्ही करत आहोत. आता त्याच्यामध्ये आम्हाला आतापर्यंत तरी यश आलेलं आहे. याच्या पुढे चांगलं यश येवो यासाठी आमची धडपड आहे.
जेही सरकार असेल त्या सरकारच्या माध्यमातून तुम्हाला याच्यापूर्वी मदत होत होती, परंतु या सरकारच्या माध्यमातून आपल्याला मदत होईल का अशी अपेक्षा आहे का?
आहे आहे आम आमचे त्यांच्याशी चांगले संबंध आहेत आणि आम्ही संबंध कायम ठेवलेले आहेत. तर आता दिवसेंदिवस राजकारण हे बदलत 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 चाललेलं आहे. तर तरी आमचा प्रयत्न आहे की हे आपला भाग, आपला विभाग शिक्षण क्षेत्रामध्ये आमची संस्थेच्या रूपानं भरभराटीचं काम होऊ झालं पाहिजे, हाच आमचा यात मागचं उद्दिष्ट आहे आणि ते होऊनही राहिलेलं आहे. सगळ्यांचं सहकार्य आहे, सगळ्यांचं सहकार्य मिळूनच आम्ही सगळं हे करत आहोत. तर सगळ्याच्या कृपेनं, सगळ्याच्या सहकार्यानं आम्ही ही संस्था भरभराटीचं पुढचं पाऊल आमचं राहणार आहे आणि त्यासाठी आम्ही सगळ्याची मदत घेण्याचा आम्ही प्रयत्न आमचा चालू आहे. नितीनजी गडकरी यांचे माझे चांगले संबंध आहेत, त्याच्यामुळे त्यांनी मला या दहा किलोमीटर नदीचं खोलीकरण त्यांनी मग आमचं मंजूर केलं आणि ते काम आम्ही पूर्ण केलं. आता राहिलं रोडची समस्या. तुम्ही या रस्त्यानं आले असाल मानोलीपासून तर म मंगरूळपर्यंत.
हो, बरेच वर्षापासून हे प्रकरण रखडलेलं आहे आणि ठेकेदाराच्या माध्यमातून हे उत्कृष्टरित्या काम होत नाही.
हां, होत नाही आणि झालं नाही, हे आमचं दुःख आहे. तर झालं तुमच्याच्याने तर आमचा हा जो सात आठ दहा किलोमीटरचा रस्ता आहे तो चांगला दुरुस्तीचं काम झालं पाहिजे अशी आमची तीव्र इच्छा आहे आणि ते काम शासन दरबारी आम्ही मांडत आहोत आणि बहुतेक ते काम मार्गी लागेल असा आमचा माझा विश्वास आहे.
या परिसरातील आपण नेते आहात आणि ग्रामीण भागाला बरेच जवळ जवळपास मंगरुळपीर ते मानोली असो, अरक असो, त्याच्यानंतर निंबी असो, इकडे जाण्यासाठी बरेच काही ग्रामीण भागासाठी जाण्यासाठी हा मार्ग आहे, परंतु प्रशासनाने पिंपरी असो या मार्गावरून जे ठेकेदाराच्या माध्यमातून रोडचं काम झालं होतं हे नि निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, निश्चितच दिसून येत आहे.
हो. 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 पि पिंपरी पिंपरीवरून वाशिम. हो.
कारण गेली काही एक दीड वर्षापूर्वीच हा रोड झाला होता, परंतु याच्यावरही
नाही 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 आता हा जो रस्ता झाला तो केवळ दोनच महिन्यातनी साफ झाला.
हां हो खड्डे सांगतात की तो रोड वरच्यावरीच केला गेला आहे, परंतु संबंधित विभागाने आणि कर्तव्यदक्ष
हा, आणि मग ते ते जिल्हा परिषदेकडे होता पहिले हा रस्ता, तर आम्ही शासनाकडे भांडून तो रस्ता आम्ही बांधकाम विभाग बी अँड सी या या डिपार्टमेंटच्या मार्फत आता ते काम आता पूर्ण करू.
सार्वजनिक बांधकाम विभाग असो किंवा मग या जिल्हा परिषद असो, यांनी निश्चितच या प्रकरणावर जात जा जातीने लक्ष देऊन ग्रामीण भागातील शेतकरी असो, शे शेतमजूर असो किंवा इतर कोणीही असो, या रस्त्याने जाणारी जी मंडळी आहे यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे, हे तुम्ही आज या प्रसंगी व्यक्त केलं.
हो.
खरोखर हा एक उत्कृष्ट आणि चांगला एक मुद्दा होता, तो आपण आमच्यासमोर उपस्थित केला आणि त्याच्याबद्दल आपण एक उजाळा दिला, त्याबद्दल धन्यवाद साहेब.